आर्मी संघटनेचा मेंढपाळ आर्मी संघटनेचा मेंढपाळ आर्मी संघटनेचा.
मेंढी माऊली मेंढी माऊली.
सुखाची सावली, सुखाची सावली. नमस्कार, मी अर्जुन बबन थोरात, मेंढपाळ आर्मी संस्थापक अध्यक्ष. आज वंजारवाडी या गावामध्ये मेंढवाड्यावरती आलेलो आहे. कालच या ठिकाणी वंजारवाडी या गावामध्ये काही गावगुंडांच्याकडून आमच्या राशिवडी येथील मेंढपाळ बांधवांना त्रास देण्यात आलेला होता, त्यांना मारहाण करण्यात आलेली होती. खऱ्या अर्थाने या ठिकाणी येऊन आम्ही सर्व वंजारवाडीतील आमचे या ठिकाणी असणारे सतीश भाऊ असतील, आप्पा असतील किंवा आमच्या संघटनेचे संघटक राहुल हजारे सर असतील, आमच्या संघटनेचे कार्यकर्ते गणेश भाऊ असतील व त्याचबरोबर सर्वजण या ठिकाणी उपस्थित असलेल्या बांधवांनी मिळून त्या गावगुंडाचा बंदोबस्त आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि या निमित्तानं मी अशी घोषणा करतो की आणि असं आवाहन करतो की मेंढपाळाला कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही गावगुंडांनी त्रास देऊ नये, अन्यथा त्याची गाठ आमच्या सर्वांशी आहे. या निमित्तानं एवढं मी त्यांना इशारा देतो.
आज वंजारवाडी गावामध्ये मेंढपाळासनी जो त्रास दिला अ, त्या गावगुंडाच्या विरोधात आम्ही त्यांच्या मेंढपाळाच्या स- पाठीशी आहे.
आम्हाला इथं वंजारवाडी जरा मारहाण केली आहे, तरी आम्ही आमच्या अर्जुन खरात साहेबासनी आम्ही थोरात साहेबासनी अं, विचारणा केल्यावर त्यांनी परत आपल्या आप्पा सर यांनी परत बापूंनी आम्हाला मदत केलेली आहे.
थोरात बापू
त्यांनी आम्हाला चांगली मदत केली आणि गावगोंडाचा बंदोबस्त केलेला आहे.
गावगुंडाचा बंदोबस्त केला आहे,
तरी तरी माफी मागितलेली आहे आणि इथून पुढून कुठल्याही मेंढपाळांना त्रास दिला तरी ही आमची थोरात थोरात साहेब, परत बापू हे सर, परत ह- हजारे सर मदत करतील, एवढीच आमच्या मेंढपाळासनी सांगू इच्छितो.
त्यांनी माफी मागितली.
त्यांना सूचना द्या.